च्या प्रदेशाध्यक्ष सीमादे बोके यांना सुद्धा मी या ठिकाणी विनंती करतो की कृपया आपण सुद्धा या ठिकाणी यावं रथयात्रेसोबत आलेले मराठा सेवा संघाचे सर्व देश मान्यवर पदाधिकारी यांना सुद्धा विनंती आहे कृपया आपण सर्वांनी या ठिकाणी मंडपामध्ये यावं समाज विभागचे प्रदेश कार्याध्यक्ष आमचे नेते सुधीर काका देशमुख यांना सुद्धा मी विनंती करतो की कृपया आपण या ठिकाणी यावं आमचे प्रदेश सरकार कृष्णा जाधव कृपया या ठिकाणी तमाम पदाधिकारी माझ्यावर नावाची विनंती आहे आपण सर्वांनी या ठिकाणी मंडपामध्ये यायचं आहे लोकसभा क्षेत्राचे खासदार अमरदा काळे पोचत त्यांच्या अध्यक्षतेखाली या ठिकाणी स्वागत समारंभाचा कार्यक्रम संपन्न होणार आहे अवघ्या काही वेळामध्ये या जिजाऊ रथयात्रेचे मुख्य संयोजक आणि आमचे नेते सौरभ दादा खेडेकर सुद्धा मराठा सेवा संघाचे प्रदेश उपाध्यक्ष उपस्थित झालेले आहेत अवघ्या थोड्या वेळात जिजाऊ रथ यात्रेच्या मुख्य संयोजक सौरभदादा खेडेकर सुद्धा या ठिकाणी पोहोचणार आहे अवघ्या दोन मिनिटांमध्ये लोकसभा क्षेत्राचे खासदार अमरदा का त्यांच्या अध्यक्षतेमध्ये या ठिकाणी हा स्वागत समारंभाचा कार्यक्रम संपन्न होतोय तेव्हा या ठिकाणी तमाम मान्यवरांना विनंती आहे कृपया आपण या ठिकाणी सर्वांनी एकत्र यायचं आहे स्वागत समारंभानंतर अवघ्या काही क्षणामध्ये या ठिकाणी प्रबोधन सभेला सुरुवात होणार आहे महाराष्ट्र जोडण्यासाठी निघालेली ही रथयात्रा जिथे सर्व जाती संप्रदायाच्या समुदायाच्या माणसांना जोडलं पाहिजे हा उदात्त विचार घेऊन महाराष्ट्रभर महिनाभर मार्गक्रमण करत महाराष्ट्र घालत ही रथयात्रा आज आरबी शहरामध्ये पोहोचलेली आहे या जिजाऊ रथयात्रेचे मुख्य संयोजक आमचे नेते आमचे मार्गदर्शक सौरभदादा खेडेकर सुद्धा या ठिकाणी पोहोचलेले आहेत सौरभदादा खेडेकर यांचं सुद्धा मी मनपूर्वक स्वागत करतोय जिजाऊ रथयात्रेच्या सोबत आलेल्या तमाम मान्यवरांचे मी प्रफुल्ल क्षीरसागर आपल्या सर्वांच्या वतीने विनम्र अभिवादन करतो विनम्र स्वागत करतोय आपल्या सर्वांच्या आर्वीमध्ये भरपूर स्वागत दिवसांपासून

उपस्थित अनंतदा मोहोड यांना सुद्धा माझी विनंती आहे कृपया आपण सुद्धा या ठिकाणी यावं मराठा सेवा संघाचे प्रदेशाध्यक्ष अरविंद गावंडे साहेब सुद्धा या ठिकाणी आलेले आहेत तेव्हा आपण दादा मोहोळ यांच्या अध्यक्षतेमध्ये या स्वागत समारोहाला सुरुवात करतोय अवघ्या एक मिनिटामध्ये माननीय खासदार साहेब सुद्धा या ठिकाणी या कार्यक्रमस्थळी पोहोचतात आहे तेव्हा या ठिकाणी माझी आपल्यास विनंती आहे कृपया जिजाऊ पंचायत्रेमध्ये जिजाऊंचा एक पूर्णागृती पुतळा या ठिकाणी ठेवलेला आहे आपण जिजाऊ बासाहेबांच्या पुतळ्याला आरंपण करत या ठिकाणी या स्वागत समारोहाच्या कार्यक्रमाला विचार सुरुवात करावी बाहेर हे खूप आहे त्यामुळे आपल्याला फार वेळ घालवता या ठिकाणी प्रबोधन सत्राच्या कार्यक्रमाला पोहोचायचा आहे ते तेव्हा इथे फार वेळ न घालता माझ्या आपल्या सर्वांना विनंती आहे अनंतदादा बाबूजी मोहोळ यांना मी विनंती करतोय कृपया आपण या ठिकाणी जिजाऊंच्या प्रतिमेला आरोप करत अभिवादन करावं या ठिकाणी अनंतदा मोहोळ यांना विनंती आहे कृपया आपण जिजाऊंच्या पुनरावृत्ती पुतळ्याला अभिवादन करावं खासदार दादाजी केचे सर जर या उपस्थित असेल त्यांना सुद्धा माझी विनंती आहे कृपया आपण जिजाऊंच्या पूर्णाकृती पुतळ्याला अर्पण करत या ठिकाणी अभिवादन करावं मतदारसंघाचे विधानसभा क्षेत्राचे आमदार सुमित भाऊ वानखडे हे जर या ठिकाणी उपस्थित असेल तर कृपया माझ्या आपणा सर्वांना सुद्धा विनंती आहे कृपया आपण जिजाऊंच्या पूर्णाकृती पुतळ्याला या ठिकाणी हार अर्पण करत अभिवादन करावं या ठिकाणी संदीपजी काळे जर उपस्थित असेल एपीएमसीचे सभापती संदीप भाऊ काळे या ठिकाणी उपस्थित असेल माझी विनंती आहे कृपया आपण या ठिकाणी जिजाऊंच्या पुतळ्याला हार्पण करावा विजयजी वाकमारे जर आपण उपस्थित असेल तर कृपया आपण हे या ठिकाणी उपस्थित जिजाऊंच्या पुतळ्याला हार अर्पण करावं डॉक्टर अरुणजी पावडे साहेब जर आपण या ठिकाणी उपस्थित असाल तर माझी आपण विनंती आहे आपण जिजाऊंच्या पूर्णाकृती पुतळ्याला हार अर्पण करत अभिवादन करावं डॉक्टर रिपलजी राणे साहेब जर या ठिकाणी उपस्थित असेल तर माझी आपण विनंती आहे कृपया आपण या ठिकाणी जिजाऊंच्या पुतळ्याला आरापण करत अभिवादन करावं दिलपजी निंभोरकर साहेब आपण या ठिकाणी असाल तर आपण विनंती आहे बाणाभाऊ जगताप जर या ठिकाणी उपस्थित असेल प्रहान शोषण फोरम अध्यक्ष बाळाभाऊ जगताप या ठिकाणी उपस्थित असेल तर आपणही जिजाऊंच्या पूर्णाकृती पुतळ्याला अभिवादन करावं अॅडव्होकेट सुरेंद्रजी साहेब माझी आपणास विनंती आहे आपण सुद्धा जिजाऊनच्या पूर्णाकृती पुतळ्याला हार अर्पण करत जिजाऊंच्या प्रतिमेस अभिवादन करावं प्राध्यापक संजयजी वानखेडे साहेब जर या ठिकाणी उपस्थित असेल आपण सुद्धा या ठिकाणी जिजाऊंच्या पूर्णाकृती पुतळ्याला हार अर्पण करत अभिवादन करावं या ठिकाणी आमचे मार्गदर्शक आणि पीडब्ल्यू डी विभागामध्ये उपविभागीय अभियंता म्हणून काम करत असलेले संजयजी मिसाळ साहेब या ठिकाणी उपस्थित आहेत माझी सुद्धा विनंती आहे संजयजी मिसाळ साहेब या ठिकाणी उपस्थित असेल तर त्यांनी सुद्धा जिजाऊंच्या प्रतिमेला हार अर्पण करण्यासाठी पुढे यावं संजयजी मिसाळ सर मिसाळ साहेबांना माझी विनंती आहे कृपया आपण सुद्धा हार अर्पण करत जिजाऊंच्या प्रतिमेला अभिवादन करावं सर कायम आमच्या पाठीशी खंबीरपणे उभे असतात त्या ठिकाणी एमएससीबीचे चे ऍडिशनल एक्झिक्युटिव्ह इंजिनियर उज्ज्वलजी गावंडे साहेब यांना सुद्धा माझी विनंती आहे कृपया आपण सुद्धा या ठिकाणी जिजाऊंच्या प्रतिमेला हार अर्पण करत अभिवादन करावं प्रशांतजी गायकवाड सर बीचे एक्झिक्युटिव्ह इंजिनिअर आहेत सोबत माझीशी उभे असतात ते जर या ठिकाणी उपस्थित असेल तर त्यांना सुद्धा माझी विनंती आहे कृपया आपणही हर अर्पण करत जिजाऊंच्या अभिवादन करावं अनिलजी गोहाट सर जर या ठिकाणी असेल तर त्यांनी सुद्धा जिजाऊंच्या प्रतिमेला हर अर्पण करण्यासाठी या ठिकाणी उपस्थित राहावं प्रशांतजी सौवालाखे सर या ठिकाणी असेल तर त्यांना सुद्धा विनंती आहे प्राचार्य रवींद्रजी सोनटक्के सर जर या ठिकाणी उपस्थित असेल तर त्यांनी सुद्धा हर अर्पण करण्यासाठी पुढे यावं कामदासजी अजमिरे सर आनंदराव निंबेकर साहेब जर या ठिकाणी उपस्थित असेल तर त्यांनी सुद्धा या ठिकाणी उपस्थित राहायचं आहे आणि अर्पण करत जजाऊच्या प्रतिमेला अभिवादन करायचं दिलीपजी कठियारी या ठिकाणी उपस्थित असेल तर माझी त्यांना सुद्धा विनंती आहे कृपया आपण या ठिकाणी जिजाऊच्या प्रतिमेला हार अर्पण करत अभिवादन करावं व्यापारी संघटनेचे अध्यक्ष हाजी सेठ जर या ठिकाणी उपस्थित असेल तर माझी हाजी सेठना विनंती आहे कृपया आपण जजाऊनच्या प्रतिमेस हार अर्पण करून या ठिकाणी अभिवादन करावं या ठिकाणचे उपविभागीय अधिकारी विश्वासजी शिरसाट साहेब जर या ठिकाणी उपस्थित असेल तर कृपया आपण या ठिकाणी हार अर्पण करत जिजाऊंच्या अभिवादन करावं तालुक्याचे तहसीलदार माननीय जी काळे साहेब जर या ठिकाणी उपस्थित असेल तर माझी आपणास सुद्धा विनंती आहे कृपया आपण हार अर्पण करण्यासाठी या ठिकाणी पुढे यावं या ठिकाणचे उप पोलीस अधिकारी खंडेराव साहेब जर या ठिकाणी असेल तर आपणास सुद्धा विनंती आहे कृपया आपण या ठिकाणी हार अर्पणासाठी पुढे यावं कॉलेजचे माजी प्राचार्य हरिभाऊजी बेरुळकर सर जर या ठिकाणी असेल तर त्यांना सुद्धा मी हार अर्पणासाठी या ठिकाणी निमंत्रित करतोय दिलीपजी कोटखोडे जर या ठिकाणी असेल तर त्यांनी सुद्धा हार अर्पणासाठी पुढे यावं सुनीलजी डोंगरे प्रशांतभाऊ कांडलकर समता परिषदेचे प्रशांतभाऊ कांडलकर जर या ठिकाणी असेल तर त्यांना माझी विनंती आहे कृपया आपण हार अर्पण करून जिजाऊंच्या प्रतिमेस अभिवादन करावं पत्रकार संघटनेचे सुशीलजी ठाकूर सर या ठिकाणी उपस्थित असेल तर सुद्धा विनंती आहे टिपू सुलतान ग्रुपचा आमचा मित्र अब्रार शेख जर या ठिकाणी उपस्थित असेल अब्रार खान तर माझी विनंती आहे कृपया करण्यासाठी पुढे आहेसलाज खानसाहेब जर या ठिकाणी असेल तर विनंती आहे कृपया आपण या ठिकाणी हर अर्पण करण्यासाठी पुढे यावं ग्रीप टायगर सेनेचे प्रदीप मेंढे जर या ठिकाणी असेल तर माझी त्यांना सुद्धा विनंती आहे कृपया आपण या ठिकाणी यावं संभाजी ब्रिगेडचे प्रदेश संघटक तुषार दादा उमारे जिल्हाध्यक्ष अतुल जयशेंद्रे राजाभाऊ वाटकडे आशिष दादा खंडागडे या ठिकाणी आलेले असतील तर त्यांना सुद्धा माझी विनंती आहे आपण सुद्धा अर्पण करण्यासाठी पुढे यावं नरेश भाऊ निनावे यांच्याही माझ्यासोबत कायम आणि कायम या रथयात्रेला यशस्वी करण्यासाठी राबलेले आहेत त्या संभाजी ब्रिगेडच्या तमाम पदाधिकाऱ्यांना सुद्धा माझी विनंती आहे आपण सुद्धा जिजाऊच्या प्रतिमेला अर्पण करावं जिजाऊ ब्रिगेडच्या जिल्हाध्यक्ष अर्चनाताई जगताप जर या ठिकाणी उपस्थित असेल तर माझी त्यांना विनंती आहे कृपया आपण सुद्धा जिजाऊंच्या प्रतिमेस हार अर्पण करण्यासाठी पुढे यावं जिजाऊ ब्रिगेडच्या प्रदेश कार्यकारिणी सदस्य योगिताताई इंगडे जिल्हाध्यक्ष अर्चनाताई जगताप आपणा सर्वांना सुद्धा माझी विनंती आहे आपण सुद्धा त्या ठिकाणी जिजाऊच्या प्रतिमेला हर अर्पण करत अभिवादन करावं सुनीताताई जाणे सरिताई गोंद्रे आपल्या सर्वांना सुद्धा विनंती आहे की आपण सुद्धा जिजाऊच्या प्रतिमेस अभिवादन हर अर्पण करत अभिवादन करावं मला वाटतं ऊन फार असल्यामुळे आपण फार वेळ सुभाषजी वरेकर जर या ठिकाणी उपस्थित असेल माझी आपणा सर्वांना आपण सुद्धा विनंती आहे कृपया आपण पुढे येत जिजाऊंच्या प्रतिमेला हार अर्पण करत जिजाऊंच्या प्रतिमेचं अभिवादन करावं कैलासजी मोटवाने या ठिकाणी असेल तर आपण सुद्धा विनंती आहे आपण सुद्धा जिजाऊंच्या प्रतिमेस अभिवादन करत हार अर्पण करत अभिवादन करावं पंकजी वाघमारे सर यांना माझी विनंती आहे कृपया आपण या ठिकाणी हार अर्पण अर्प हार अर्पण करत अभिवादन करावं गौतम भाऊ कुंभारे प्रल्हादजी देशभ्रतर काका यांना सुद्धा विनंती आहे कृपया आपण या ठिकाणी हरअर्पण करत अभिवादन करावं ऊन खूप झालेली आहे आपल्याला अभिवादन सभेसाठी पुढे यायचं आहे अमरभाऊच्या वतीने संदीपजी पोटे यांना सुद्धा मी विनंती करतोय आपण सुद्धा हार अर्पण करत जाऊनच्या प्रतिमेचं अभिवादन करावं खासदार साहेब थोड्या वेळामध्ये या ठिकाणी पोहोचतात आहे तेव्हा सर्व संघटनेच्या वतीने कोणी सुटलं असेल नकळत कारण ज्याचे राजेंद्रजी इंगळे सर आमचे सुभाषजी अंधारे सर या ठिकाणी तर आपला सुद्धा विनंती आहे कृपया आपण अगदी काही मिनिटांमध्ये या ठिकाणी हरपण करण्यासाठी यावं एनएसएस विभागाचे प्राध्यापक प्राध्यापक विजया प्राध्या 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 मुडे मॅडम आदरणीय सर यांना सुद्धा माझी विनंती आहे कृपया आपणही या ठिकाणी जिजाऊंच्या प्रतिमेस अभिवादन करण्यासाठी यावं सिनियर कॉलेजच्या सर्व प्राध्यापक प्राध्यापिकांना माझी विनंती आहे पेटे सर सर दर्शन दर्शनदादा चांबार यांना सुद्धा माझी विनंती आहे आपण सुद्धा जिजाऊंच्या प्रतिमेस हरपण करण्यासाठी या ठिकाणी यावं मराभाऊ नांदूरकर यांना सुद्धा माझी विनंती आहे कृपया आपण या ठिकाणी हरअर्पण करण्यासाठी यावं सिनियर कॉलेजच्या सर्व मंडळींना माझी विनंती आहे कृपया आपण हरअर्पण करण्यासाठी पुढे यावं हा स्वागत समारोहाचा कार्यक्रम याच ठिकाणी संपतोय कृपया कुणाचे नावं सुटले असेल तर माफ करावं या ठिकाणी आपण फार असल्यामुळे इथे जास्त वेळ न दवडता आपल्या सर्वांना विनंती आहे हरअपणाचा स्वागत समारोहाचा कार्यक्रम हा इथेच आपण आठवता घेत खासदार साहेबांच्या वतीने सुद्धा या ठिकाणी पंकज भाऊ वाघमारे आणि उपस्थित मंडळींना माझी विनंती आहे आपण हार अर्पण करत या कार्यक्रमाच्या स्वागत समारोहाला आता या ठिकाणी थांबतोय आणि इथे जमलेल्या तमाम मान्यवरांना माझी विनंती आहे आपण सभास्थळी वरच्या सभागृहामध्ये लग्न हॉलमध्ये जमा व्हायचा आहे पुढला उर्वरित प्रबोधनाचा कार्यक्रम आपला त्या ठिकाणी होतोय तेव्हा या ठिकाणी जमलेल्या तमाम मान्यवरांना माझी विनंती आहे आपण सभास्थळी आयोजित व्हायचं आहे सभास्थळी आपल्या सर्वांना उपस्थित राहायचं आहे